मांजरा परिवाराने 3150 रुपयाचा भाव जाहीर केला आणि मी त्या दिवशी माझ्या भागातल्या कामाच्या संदर्भाने पत्रकार मित्रांना बोलवलेलं होतं. त्यावेळेस पत्रकार मित्रांनी प्रश्न उपस्थित केला की मांजराने 3150 भाव दिलाय, मग आपल्या जिल्ह्याने किती दिला पाहिजे? तर मी म्हणलं अशोकराव चव्हाणांनी 3151 भाव द्यावा, लोक त्यांचं स्वागत करतील. त्याच्यामध्ये गैर असण्याचा आणि गैर समजण्याचा काही विषय निर्माण होत नाही.
पण त्यांच्याकडून टीका होत आहे कलंबर साखर कारखान्याचं बरोबर.
कलंबर साखर कारखाना जेव्हा बंद पडला तेव्हा मी अशोकराव चव्हाणांच्या सोबत होतो. का बंद पडला हे माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे. तर कलंबर चालू करण्याची दानतही आणि हिंमतही माझ्यात आहे, पण त्यांनी त्यांचा कारखाना मूळ किती रुपयामध्ये उभा राहिला, त्यावेळेची किंमत काय होती, आज कारखान्यावर कर्ज किती होतं, मग तुम्ही मांजराच्या परिवाराच्या बरोबर भाव देणार का, हे जाहीर करावं. तुम्ही जिल्ह्याचे नेते स्वतःला समजता. तुमच्या ताब्यात वागलवाडा असताना प्रचंड तोट्यात होता, तो तुम्ही विक्री केला. तुमच्या ताब्यामध्ये हुतात्मा होता, तो तुम्ही विक्री केला. आणि हे दोन्ही कारखाने तुमच्या कारखान्यापेक्षा अधिक क्षमतेनं चालू आहेत. हे तुमचं दुर्दैव नाही का? तुमचं अपयश नाही का? मला त्या संदर्भात जायचं नाही, परंतु मी एक साधी गोष्ट बोलली, त्याचा एवढा भाव करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी कधीच मांजरा परिवाराच्या बरोबर भाव देऊ शकत नाही, देतही नाही. पण त्यांची जी पद्धत आहे की देशमुख मंडळीवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न, ते कधीच सफल झाले नाही. मग त्यांनी 3150 दिला, 3151 दिला, एवढाच विषय होता, त्याच्यावर त्यांनी एवढा वाढवलं. त्याच्यामुळं मला वाटतं की फार काही वादाचा विषय नाही, त्यांनी समजून घेण्याची गरज आहे. एकतर त्यांनी भाव द्यावा, देऊ नये, पण कारखान्याची स्थिती एवढी वाईट का हे लोकांना कळलं पाहिजे की तुम्ही विक्री केलेले कारखाने चांगल्या पद्धतीने चालतात, पण तुमच्या ताब्यात असलेला कारखाना दरवर्षी त्याला 100 कोटी 150 कोटी शासन मदत करते, मग तुम्ही त्या कारखान्याच्या मदतीसाठी सत्तेत येतं काय, असाही प्रश्न निर्माण होतो.
कलंबर कारखाना ज्यावेळेस बंद पडला त्यावेळेस तुम्ही अशोकराव चव्हाण यांच्यासोबत, नेमका कारखाना कशामुळे बंद पडला
ते त्यांनीच उत्तर दिलेलं बरं ना.
लोकांना बी कळालं.
आता गणपतराव तिडकेने का राजीनामा दिला त्यांना विचारून घ्या ना की गणपतराव तिडके सारखा माणूस एकनिष्ठ, प्रामाणिक, इमानदार, त्यांनी स्वतः राजीनामा दिला तर त्यांनी त्यांना विचारायचं, त्यांनीच आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
आपण जर बघितलं तर नेहमी निवडणुकीच्या तोंडावर कलंबर कारखान्याचा.
विषय समोर येत असतो. आता तुम्ही 2 दिवसाखाली स्टेटमेंट दिले की कलंबर साखर कारखाना मी चालू करेल. खरंच तुम्हाला वाटते का हा कारखाना पुन्हा एकदा चालू होईल, संजीवनी मिळेल?
काय कारखाना चालू करणं म्हणजे काय फार हे आहे का? कारखाना आता निवडणुकीच्या तोंडाचा विषय नाहीये. कलंबर साखर कारखाना बंद पडल्याच्या नंतर मी स्वतः कलंबर जिल्हा परिषद सर्कलमध्ये निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली. त्यानंतर 2004ला मी अपक्ष जिंकलो. लोकांना पूर्णपणानं माहिती आहे की कलंबर कोणी बंद पडला, कसा बंद पडला. आणि मी काही परमनंट चेअरमन नव्हतो तिथं. जसं अशोकराव चव्हाण स्थापन झाल्यापासून त्यांच्या ताब्यात कारखाना आहे. त्यापूर्वी पद्मश्री शामराव कदम साहेब त्याचे संस्थापक आहेत. संभाजीराव पाटील उमरेकरमध्ये चेअरमन होते. त्याच्यानंतर बायस साहेब प्रशासक होते. त्याच्यानंतर माजी आमदार रोहिदासराव चव्हाण प्रशासक होते. त्याच्यामुळं एकावर खापर त्याचं फोडता येणार नाही. पण बंद पडला तेव्हा मी होतो, त्याच्यामुळे नेमकं खापर माझ्यावर फुटलं. त्यात मला वाईट वाटायची काय गरज नाही, कारण मी त्याच्यात पाप केलंय की न केलंय हे मला माहिती आहे.
महाराष्ट्रामध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी महायुती आहे. आज भाजप आणि राष्ट्रवादीचा नांदेड जिल्ह्यामध्ये राजकीय वाद चालू आहे. अशामध्ये हेमंत पाटील हे तुमच्या सोबत येत आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी युती राहील.
हेमंत पाटील आणि मी अतिशय चांगले मित्र आहोत. भारतीय जनता पक्ष सत्तेतला मोठा भाऊ आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे महायुतीचे घटक आहेत. महायुतीचा निर्णय घ्यायचे अधिकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय दादा आणि आदरणीय शिंदे साहेबाचे. त्यामुळे वरच्या स्तरावर जो निर्णय होतो तो खालच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याची अंमलबजावणी करायची. मी वारंवार हे सांगितलं की एवढं करून जर कोणाला महायुती नको असेल तर ज्याच्या जर रस्ता मोकळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे. आता राहिला हेमंत पाटलाचा आणि माझा, एखाद्या मंचावर आम्ही दोघे एकत्र आलो म्हणजे युती झाली असा त्याचा अर्थ होत नाही. आम्ही अंतःकरणातून एक आहोत, एक राहण्याचा आमचा निश्चितपणाने प्रयत्न आहे आणि महायुतीचा घटक म्हणून आम्ही काम करतो.
पण दसऱ्याच्या मुहूर्तावर जे तुम्ही वाईट प्रवृत्तीचे रावण जे आहे ते जाळण्याचा संकल्प केलेला आहे, त्यामुळे दोघं येऊन कुठेतरी जे नांदेडमध्ये चालू आहे ते थांबवण्याचा प्रयत्न.
विषय असा आहे, तुम्ही पण त्याचा विचार करा. आपण दसऱ्याला रावण दहन का करतो? हे वाईट प्रवृत्तीचे विचार जाळता आले पाहिजे, वाईट प्रवृत्तीचे विचार सोडता आले पाहिजे, म्हणून रावणाचं दहन आहे. आणि मग रावणाचं दहन करून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे, ही त्याची भूमिका आहे. आता आमचं बोलणं जे होतं की वाईट प्रवृत्ती या जळायला पाहिजे. रोख असण्याचं कारण काय? अनेक लोक वाईट प्रवृत्तीचे आहेत. हे ज्यांना ज्यांना वाटते की आपण वाईट प्रवृत्तीचे आहोत त्यांच्यासाठी लागू आहे.
त्याच्यामुळे वैयक्तिक कोणाला बोलण्याचा विषय नाही ना, रावणाचा, दसऱ्याचा आणि विजयादशमीचा विषय.
प्रताप पाटलानं अशोकराववर टीका करण्यामध्ये दुसरा विकास काम केला असे आरोप करण्यात येतो.
अशोकराव चव्हाणांनी कंधार लोहा तालुक्यात एक काम केल्याचं त्यांनी इमानदारीने सांगावं, मग माझ्यावर बोलावं. निंबोटीचं धरण प्रताप पाटील चिखलीकर आमदार झाले नसतं तर झालं नसतं, हे पूर्ण मतदारसंघाला, जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला माहिती आहे. शंकरराव चव्हाण साहेबांनी भूमिपूजन केलं आणि त्याचा शेवट मी केला, हे अख्खा महाराष्ट्र जाणतोय. त्याच्यामुळे कोण काय बोलतोय कोण काय बोलत नाही याला मी फार महत्व देत नाही. आणि मला बोलल्याशिवाय जिल्ह्यामध्ये आज कोणाला व्यवस्थापन होत नाही ना, मला बोलली तरच व्यवस्था होते.
कंधार आणि लोहा शहरामध्ये एक नमो उद्यान होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. यासाठी निधी आणि जागा मंजूर झाली आहे.
ऐकून घ्या, निधी मंजूर झालाय, लोह्याला 1 कोटी रुपये निधी मंजूर झालाय आणि कंधारला 1 कोटी रुपये मंजूर झालाय. आपण वर शांतीदूत उद्यान म्हणून तिथे जवळपास 4 कोटी रुपयाचा निधी पूर्वी टाकलेला आहे. त्या उद्यानाला आणखी आवश्यकता आहे, परंतु कंधार शहरामध्ये किमान 2 ते 3 उद्यान असले पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळे आपण नमो उद्यान हे आता दुसऱ्या बाजूला करायचा प्रयत्न करतोय. त्याची जागा पण पाहणी झालेली आहे. मी नगरपालिकेला, प्रशासनाला सूचना पण दिलेल्या आहेत आणि नमो उद्यानसाठी 1 कोटी मंजूर झाले, त्याच्यापेक्षाही अधिक निधी लागत असेल तर तो उपलब्ध करून देणार आहे.
कंधार शहरामध्ये नेमकं ठिकाण कुठं आहे?
नेमकं ठिकाण म्हणजे त्या कॉलनीचं नाव काय आपल्या अभिनव नगरमध्ये, तिथे मारुती मंदिराची तिथे जागा आहे. नगरपालिकेचे अधिकारी तिथे जाऊन आलेले आहेत. थोडीफार प्रक्रिया ती जागा नगरपालिकेला हँडओव्हर करायची राहिलेली आहे. ती जागा नगरपालिकेला हँडओव्हर होऊन जाईल. थोड्याच दिवसात त्या उद्यानाचं काम सुरू होईल. त्याच्याशिवाय त्या अभिनव नगरच्या त्या जागेवर मी दुसरे 25 लाख टाकलेले आहेत. त्यामुळे हे 1 कोटी आणि हे 25 लाख आणखी कमी पडत असतील तर निधी देऊ, परंतु चांगलं उद्यान एक नामांकित कंधारमध्ये उभा करण्याचा प्रयत्न आहे.
गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चर्चा होती की राजकीय पुढाऱ्यांनी आपापले नातेवाईक निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. या निवडणुकीमध्ये तो प्रकार होईल का?
तेव्हा एक गोष्ट असं आहे,
आजही चर्चा चालू आहे.
डॉक्टराचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो. आता आम्ही जरी पुढारी असेल किंवा अन्य कोणी पुढारी असेल, आम्ही भेटलो नाही तर येणारे लोक आमच्या पोरांना भेटतात. मग त्याला राजकारणात कोण आणतात, त्याला राजकारणाची चव कोण लावते, तेच लावतात. त्याच्यामुळे हा विषय कोणालाही लागू होत नाही.
सगळ्यासाठी तो विषय आहे. त्याच्यामुळे त्याची पात्रता असेल तर जिंकेल, त्याची पात्रता नसेल तर जिंकणार नाही. त्यामुळं आमच्या मुलांनी उभा राहू नये किंवा कोण्याही पुढाऱ्याच्या मुलांनी उभं राहू नये असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही.
आणि जागा वाटपामध्ये कुठेतरी आपसामध्ये असं
अशी तडजोड मी माझ्या आयुष्यात केली नाही, मागे नाही आणि पुढे नाही. जर मी अशी तडजोड केली असती तर लोह्याला करीमभाई शेख कधीच निवडून आला नसता, कंधारमध्ये सतीश चव्हाण सारखा कार्यकर्ता कधी निवडून आला नसता,
काम कधी सांगू.
सतीश कांबळे सारखा. त्याच्यामुळे मी कधी माझ्या आयुष्यात मी ज्याला उभा केले, माझी जी काही ताकद असेल ती प्रामाणिकपणानं इमानदारीनं त्याच्या पाठीमागं लावतो. हार जीत होत असते. आता एखादा कार्यकर्ता हरला तो स्वाभाविक आहे, त्याला वाईट वाटणं किंवा त्याला लोकांनी भरवणं, पण मी माझ्या याच्यात केलं नाही. बाकीच्या विषय मला माहिती नाही.
साहेब, खासदार काळगे साहेब यांनी 2-3 दिवसाखाली सचिनमध्ये बैठक केली होती. त्या ठिकाणी गोंधळ उडाला होता. पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला की बाबा ओल्या दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात आपली भूमिका काय आहे, तर त्यांनी म्हटले की बाबा जे सध्याचे आमदार आहेत तो प्रश्न त्यांना विचारा.
हे बघ, ते माझ्यापेक्षा प्रोटोकॉलनं मोठे आहेत. खासदार म्हणून मी त्यांचा सन्मान करतो. त्या दिवशी माझा देखील दौरा या भागामध्ये होता. मी संपूर्ण अधिकाऱ्यांना सांगितलं की माननीय खासदारांचा दौरा आहे आणि आपण खासदार साहेबांच्या बैठकीला जाऊ. आता त्यांनी त्यांचं काय उत्तर द्यायचं आहे हा त्यांचा विषय आहे. आमदार म्हणून मी माझी जी जबाबदारी आहे ती मी पूर्ण पार पाडतोय. मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि पुन्हा दादांना घेऊन फडणवीस साहेबांची भेट आणि हे सगळं चित्र मी या दोघांच्या समोर आणलेलं आहे. उद्याच्या कॅबिनेटमध्ये किंवा येणाऱ्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्याच्या संदर्भात योग्य निर्णय होईल असं मला वाटतं.
साहेब, आपण जर बघितलं तर अमित देशमुख यांचे कारखाने आहेत, तुम्ही त्या पद्धतीने एक प्रकारे त्यांची बाजू घेत आहात. पाठीमागे एक नांदेडमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळेस अमित देशमुख यांनी तुम्हाला काँग्रेसमध्ये आले, तुमचं स्वागत करण्याचं वक्तव्य केलं होतं. वेळ भविष्यात जर असा प्रसंग आला तर तुम्ही
मी अमित देशमुखांची बाजू घेत नाही. अमित देशमुख हे काँग्रेसचे नेते. मी देशमुखांनी म्हणजे मांजरा परिवारांनी जेवढा भाव दिला तेवढा भाव द्या म्हणजे मी त्यांची बाजू घेतो असं नाही. भाव त्यांनी का मला विचारून काढला? आणि एखाद्या मंचावर त्यांनी जर एखादी गोष्ट मांडली तर त्यांचं वैयक्तिक मत आहे. आणि असं काही सगळ्याच मंचावर मी त्या ठिकाणी बोललो की मी वसंतराव चव्हाणांच्या विरोधात हारल्यामुळे मला राष्ट्रवादीत काम करायला संधी मिळाली.
त्या मंचावर बोलताना समोरच्या मापची मानसिकता बघून काही नेते मंडळी बोलत असतात.
तुमचं जेवढं विलासराव देशमुख साहेबांवर.
विलासराव देशमुख साहेबांच्या घराण्यावर माझं आजही प्रेम आहे. विलासराव देशमुख साहेब असताना ते माझे नेते होते, आजही नेते म्हणून मी त्यांना मान्य करतो. त्याच्यामुळं वैयक्तिक संबंध आणि राजकारण हा भाग दुसरा.